गणपती संपले आणि सुरू झालाय हडपक्ष म्हणजेच pitrupaksha. आणि पितृपक्षामध्ये श्राद्धाची thali ही बनवल्या जाते. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांना नैवेद्य हा अर्पण केला जातो. त्यामध्ये विशेषतः तांदूळाची खीर बनवली जाते, चिंचेचं चिंचवण बनवलं जाते, कढी बनवली जाते आणि सोबतच इथे वडा, भजा आणि कढी हे महत्त्वाचं असतं. तर मी संपूर्ण डिटेल recipe इथे घेऊन आलेली आहे. अगदी विदर्भात जसं बनवतात तशीच ही पारंपरिक thali आहे जी पितृपक्षामध्ये बनवली जाते. कढी आणि वडा असा नैवेद्य या थालीमध्ये असतोच असतो. तर हे recipe तुम्ही जरूर बनवा. मी माझ्याकडची recipe शेअर केलेली आहे, तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज आपण पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या भाजींच्या recipe पाहणार आहे. काही ठिकाणी ह्या भाज्या वेगवेगळ्या बनवल्या जातात, पण आमच्याकडे ही भाजी एकत्रित म्हणजेच मिक्स भाजी म्हणून बनवली जाते. तर ती कशा पद्धतीने बनवली जाते चला बघूयात. आणि सर्वात पहिले गोळाचा पदार्थ, तर या चार चमच्यांनी आपण दहा लोकांना पुरेल अशी तांदूळाची खीर बनवूयात. ना त्याच्यामध्ये आपण पनीर वापरलेला आहे ना खवा वापरलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवली, पण एवढी छान दाटसर खीर बनते बघा. या चमच्याने चार चमचे कुठलाही तांदूळ घ्यायचा, तुकडा बासमती असला तर चालेल, कुठलाही घ्या. चारच चमचे घ्यायचा आहे आपल्याला, जास्त तांदूळ नको. बघू शकता, बस चार चमचे. आता आपण हे स्वच्छ एका पाण्याने धुवून घ्यायचं आहे, आपल्याला याला भिजत वगैरे नाही घालायचं आहे. तर इथे मी तांदूळ हा धुवून घेतला एक दोन पाण्याने, बस. आता याला भिजवायची गरज नाही आहे. अगदी इन्स्टंट खिरीची recipe मी देत आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ घालून घ्यायचे. आता हे वाटताना तुम्ही पाणी किंवा दूध वापरू शकता. मी थोडंसं पाणी घातलंय बघा, अगदी थोडंसं, एक चमचा बघू शकता तुम्ही, छोटा एक दीड चमचा असेल जेमतेम. आता आपल्याला याची पेस्ट वगैरे नाही करायची, नुसतं दरदर असं असं मिक्सरला फिरून घ्यायचं. तर आता कढई ठेवायची, कढईमध्ये तूप घालायचं. खीर बनवतोय तर तूपच गेलं पाहिजे. आता देवाचा नैवेद्य आहे किंवा पूर्वजांची thali आहे तर याच्यामध्ये सात्विक तुपाचाच वापर व्हायला हवा. वनस्पती घी इथे वापरू नका. एकच चमचा तूप लागते बघा, जेमतेम एक चमचा, किंवा मग तुम्ही दोन चमचे घातले तरी चालेल, पण तुमच्याकडे जर नसेल ना तर एकच चमचा घाला, पण तुपाचाच वापर करा. जे आपण तांदूळ वाटून ठेवले होते ते आता याच्यामध्ये घातलेले आहेत. सोबतच घातले काजू, बदाम आणि खोबऱ्याचा किस. आता या वाटीने बघाल तर अर्धी वाटी आहे, चमच्याने मोजून टाकाल तर चार पाच चमचे टाकायचं. ओल्या खोबऱ्याचा किस जर असला तर खूप छान, नसेल तर आपलं डेसिकेटेड कोकोनट असतं ना ते वापरलं तरीही चालेल.
खोबऱ्याने आपल्या खिरीला एक दाटसरपणा येईल, जेणेकरून ती छान अशी घट्ट होईल. कारण आपण याच्यामध्ये नाही पनीर घालणार आहे, नाही मावा घालणार आहे, ना दुधाची पावडर घालणार आहे. अगदी इन्स्टंट खीर आहे, ते सुद्धा फक्त आणि फक्त चार चमचे तांदूळ वापरून. मग त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी खोबरा किस घालावा आणि चव दिसायसाठी सुंदर यासाठी आपण ड्रायफ्रूट्स घातले, त्याच्यामध्ये काजू आणि बदाम घातले. सर्वच जिन्नस आता या तुपावरती आपण भाजून घेत आहे. तुपावरती तांदूळ भाजल्याने काय होते बघा, तांदूळाचा जो फ्लेवर आहे तो खूप जास्त एनहॅन्स होतो आणि तांदूळ हा लवकर शिजतो सुद्धा. त्याचे दोन बेनिफिट्स आहेत, म्हणून हे तुपावरती लो टू मीडियम फ्लेमवरती थोडंसं परत परत करून घ्यायचं. म्हणजे काय होते, ड्रायफ्रूटसुद्धा तुपावर भाजले की छान लागतात. बघू शकता. आता काय करायचं आहे, साईडला मी दूध गरम करायला ठेवलं होतं. गरम दूधच घालावं, कारण काय होते, तांदूळ गरम आहे, त्यामध्ये गरम दूध गेलं की ते लवकर शिजतं. एक लिटर दूध मी इथे वापरत आहे. एक लिटर दुधाची आपण क-, खीर बनवणार आहे. बघू शकता, दूध कोणतंही घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं, फुल फॅट किंवा मग पॅकेटचं. माझ्याकडे पॅकेटचंच दूध आहे, असं काही नाही आहे की फुल फॅट आहे काही, पण थोडीशी त्याला ही साय किंवा खरड आमच्याकडे म्हटलं जाते, ती आली ती काढून घ्यायची, वेस्टेज काहीच जायला नको. आणि आता छान आपल्याला हे सर्व जिन्नस खदखदून असं शिजून घ्यायचं आहे. आता हे छान आपण दहा पंधरा मिनिटासाठी शिजून घेऊयात आणि पुढची प्रोसेस नंतर करूयात. चला तोपर्यंत पुढचा पदार्थ पाहायचा आहे. आता इथे चिंचवण बनवलं जाते, तर चिंच मी सकाळी भिजत घातली होती. चिंच जर तुम्ही भिजवायला विसरलात तर गरम पाण्यामध्ये भिजत घाला, अगदी पंधरा मिनिटात भिजल्या जाते. आणि इथे वडा बनवला जातो, तर उडदाची आणि मुगाची मिक्स डाळ भिजत घातली होती बघा, सालीसकट भिजत घालायची, काही धूत बीत बसायची गरज नाही पडत. आता ही सुद्धा तुम्हाला भिजत घालायला विसरलात तर गरम पाण्यामध्ये घाला, लवकर भिजते. बघू शकता अगदी दोन तीन तास झाले असतील बघा भिजायला आणि मस्त आपली डाळ इथे भिजून तयार झाली. आता हे वडे नुसतंच उडदाच्या डाळीचे बनवायचे नाहीत, त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ किंवा मग दुसरी कुठलीही डाळ घाला, पण घालायची जरूर. अगदी थोड्या प्रमाणात घातलं तरी चालेल. आता इथे मिक्स भाजी बनवूयात बघा. आता मिक्स भाज्यांमध्ये आपण इथे सात प्रकारच्या भाज्या घेतल्या आहेत. बरबटीच्या शेंगा, गवाराच्या शेंगा, पत्तागोबी, आलू, भेंडी, कवळं आणि पालक. एक पालेभाज्या घ्यायच्या. मी आपल्या चॅनलवरती भाजीची डिटेल recipe शेअर केलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता काही ठिकाणी यामध्ये पाच भाज्या घेतल्या जातात, काही ठिकाणी सहा घेतल्या जातात, काही ठिकाणी तर सोळा भाज्या बनवल्या जातात.
किंवा मग आता जेवढ्या मिळतील तेवढ्या घ्या. आमच्या इथं सात भाज्या जेमतेम असल्या की आम्ही ते बनवतो, पण एक पालेभाज्या जरूर घ्यावी. मी इथे पालक घेतलाय बघा. आता काही भागात काय असते, ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, आमच्याकडे ती मिक्स बनवल्या जाते. आता या भाजीचं आपण वाटण तयार करून घेऊयात, कारण या भाजीमध्ये कांदा लसूण घातला जात नाही, म्हणून आपण एक पेस्ट बनवूयात जेणेकरून संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत, म्हणजे कढी बनवायची आपल्याला, वडा भजा बनवायचा आहे, त्यासाठी ही पेस्ट आपल्या कामात येईल. तर इथे मी सात आठ छान अशा मिरच्या घेतल्या आहे. हिरवी मिरची घ्यायची, मुठी भरून कोथिंबीर घ्यायची. आमच्या विदर्भामध्ये याला सांबार म्हटलं जाते. आता इथे कोथिंबीर म्हणा तुम्ही, आम्ही सांबारच म्हणतो, पण तुम्हाला समजणार नाही म्हणून कोथिंबीर. आणि कढीपत्त्याची काही पानं घ्यायचे बघा. पदार्थ तोच असतो, फक्त त्याची नावं वेगवेगळी असतात, हो की नाही? तुम्ही कुठून पाहताय ही recipe नक्की मला कमेंटमधून सांगा. आता इथे आपण एक चमचा जिरा घातलाय बघा. आता हे वाटून घेऊयात. बघू शकता पाणी घालायचं नाही, असा आपला हिरव्या मिरचीचा ठेचा जसा असतो ना बिना लसणूचा, तो तयार झाला. आता नाही लसण तर वापरायचाच नाही आहे आपल्याला. आता आपण भाजीला तडका देऊया. तर कढईमध्ये तेल घालायचं आणि या भाजीची विशेषता अशी असते की याच्यामध्ये जास्त असे मसाले जात नाहीत, कमी मसाल्यामध्ये ही भाजी बनवल्या जात असते, पण तरीसुद्धा याची चव खूप जास्त चांगली लागते. जिरं घालूया थोडंसं. आता तुम्ही जर मोहरी घालत असाल ना तर मोहरीसुद्धा या स्टेजला घालायची. जिरं छान असं फुलू द्यायचं बघा थोडंसं. तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, जर तुम्हाला आजची recipe आवडली ना तर नक्कीच लाईक करा. आणि सर्वात पहिले मी माफी मागते, कारण आज व्हिडिओ थोडासा ब्लड शूट झाला आहे, कारण बाहेर पाऊस आहे, पावसाचं वातावरण आहे, आभाळ येत आहे जात आहे, त्यामुळे लाईट थोडासा कमी जास्त होत आहे, तर थोडंसं प्लीज समजून घ्या. पण recipe तुम्हाला परफेक्टच मिळेल. तर इथे बघू शकता तेल गरम झालं, जिरंसुद्धा फुललंय. तर आपण जी पेस्ट बनवली होती ना तर त्याच्यातली दोन चमचे पेस्ट मी या भाजीमध्ये घातली. आता अंदाजे घालायचे आपल्याला जेवढे लागते तेवढं, आणि तेवढीच तशीच पेस्ट बनवायची. आता हे थोडंसं आपण चमच्याने फिरून घेऊयात आणि याच्यावर घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर मी इथे जेमतेम एक ते दीड चमचा घातलाय बघा. मीठ आपण आपल्या चवीनुसार घालावं. हळद घालते. लाल तिखट नुसतं आपण याच्यामध्ये रंगासाठी घालणार आहे, कारण तिखटासाठी हिरवी मिरचीचा वापर झालेला आहे, म्हणून जेमतेम एक चमचा मी याच्यामध्ये लाल तिखट घातलं. मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हळदीचा कच्चेपणा तेलावरती छान असा भाजला गेला पाहिजे. आणि लगेच याच्यावरती आपल्याला ह्या भाज्या ज्या चिरून ठेवलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. तर सर्वात पहिले जी भाजी शिजायला थोडी वेळ लागते म्हणजेच बटाटा वगैरे घालायचा, नाहीतर सोबतही घातल्या तरीही चालतात. बटाट्याची साल मी इथे काढलेली नाहीये, तुम्हाला जर काढायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता या भाज्यांमध्ये बघा फक्त वांगं आमच्याकडे घेतलं जात नाही, वांगं सोडून जेवढ्या भाज्या मिळतील तेवढ्या वापरल्या जातात. जसं आता इथे आपण पत्तागोबी घेतली, फुलगोबी मिळाली तर फुलगोबी घ्या, सिमला मिरची मिळाली तर सिमला मिरची याच्यामध्ये घेऊ शकता, हो की नाही.
आपापल्याकडची पद्धत असते बघा, आमच्याकडची पद्धत तुम्ही बघू शकता. अशी भाजी बनवल्या जाते. याच्यामध्ये कुठले जास्त मसाले घातले जात नाही, गरम मसाला नाही, धन्याची पावडर नाही, असं काहीच नाही. सिंपल भाजी असते पण खायला अप्रतिम लागते. कारण असं काहीच नाही की तुम्ही भाजीमध्ये भरपूर मसाले घाला मगच भाजी चांगली होईल, असं काहीच नसते. ती बनवण्याची पद्धत आणि तुमच्या मनाचे आनंद हा स्वयंपाकामध्ये उतरत असतो बघा. म्हणून प्रसन्न मनाने स्वयंपाक बनवा, तो रुचकरच बनेल. चला झाकण ठेवून भाजी आता मंद गॅसवर शिजायला ठेवलेली आहे. तोवर चिंचेचं चिंचवण बनवून घेऊयात. तर चिंच इथे भिजलेली आहे, हाताने अशी चोळून घ्यायची. आता काय करूयात आपण, एक चाळणी आणि गंज घेतला आहे, बघू शकता या पद्धतीने. म्हणजे काय होते, वरून आपण जे हे चिंच चोळून याच्यावरती घालू ना, तर खाली आपल्याला याचा कोळ व्यवस्थित मिळून जाईल आणि तो चाळणीतून छान असा गाडला सुद्धा जाईल. बघू शकता हाताने असं कुस्करून कुस्करून याच्यातलं सगळं हे जे एक्स्ट्रॅक्ट आहे चिंचेचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता चिंचेचं चिंचवण्याची डिटेल recipe आपल्या चॅनलवरती आहे. गणपतीच्या थालीमध्ये आपण चिंचवण बनवलं होतं, ती थोडीशी वेगळी पद्धत आहे. त्याच्यामध्ये खायचं पान, इलायची, लवंग, सुपारी असं सगळं ते मी मिक्सरला वाटून त्या चिंचवण्यामध्ये घातलं होतं. तसं प्रकारचं चिंचवणंसुद्धा अप्रतिम लागते, पण घाई गडबडीच्या दिवसामध्ये ही recipe परफेक्ट राहील. चला हात धुवून घेतले. तुम्ही पण त्यातलेच आहेत का? थोडंसं हात खराब झाला की लगेच धुवावं लागते. <laughs> चला आता हे तयार आहे. आता आपण याला तडका देऊयात. तर कढई मी गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा तूप. अगदी एक चमचा तूप घालायचं बघा. आता तुम्हाला दोन चमचे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. इथे हे दोन चमचेच तूप होईल, कारण मी मेल्टेड नाही घातलंय, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये जिरं घालायचं आपल्याला अर्धा चमचा. जिरं या तुपावरती छान असं फुललं पाहिजे. अगदी थोडंसं म्हणजे एक पिंच मीठ घालायचं, अगदी थोडंसं, जास्त नाही, कारण गोळाचा कुठलाही पदार्थ असो त्याच्यामध्ये मीठ गेलं की त्याची चव आणखीनच वाढते. जे चिंचेचं आपण पाणी करून घेतलं होतं, म्हणजे एक्स्ट्रॅक्ट काढलं होतं, ते आता घालून घेतलं. याच्यामध्ये वरतून थोडंसं आणखी पाणी घालायचं. आता याची कन्सिस्टन्सी आपण आपल्या आवडीनुसार थोडीशी गाढी, थोडीशी पातळ करू शकतो. बघू शकता एवढंसं पातळ बनवलं आहे मी. आमच्या इथे चिंचवण थोडंसं पातळ पातळ आवडतं. दोन प्रकारे बनवलं जातं, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. गणपतीच्या थालीमध्ये आपली त्या चिंचवण्याची रेसिपीसुद्धा आहे आणि हे अगदी इन्स्टंटवालं. पण दोन्ही याच्यात गुळच वापरला जातो, साखरेचा अजिबात वापर करू नका, गुळाचाच वापर करा. गुळाचं चिंचवणं छान लागतं. तर गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता आपण हे थोडं मिक्स करून घेऊयात आणि छान असं खदखदून शिजू द्यायचं. तोवर बघा आपली खीरसुद्धा छान शिजलेली आहे, मस्तच दाटसरपणा आलाय, बघू शकता. आणि खीरला जास्त घट्ट नाही करायचं, कारण त्याच्यामध्ये तांदूळाचा वापर झालेला आहे. तांदूळ ठेवल्यानंतर आणखी घट्ट व्हायला लागतो. चला साखर घालून घेऊयात. तर आता या वाटीने मी एक वाटी साखर घालते. तुम्ही गोडानुसार साखर कमी जास्त करू शकता.
साखर शेवटी घालायची. आता मिक्स करून घ्यायचं आणि जेमतेम याला दोन मिनिटे शिजून घ्यायचं. आपली खीर बनून तयार होते. नुसतं दोन मिनटं शिजू देऊ, तोवर भाजी पाहूयात. भाजी पण आपली शिजत आली असेल. मंद गॅसवरती मी इकडे ठेवली होती. परफेक्ट, मस्तच. बघू शकता अजिबातही पाणी आपण याच्यामध्ये वापरलेलं नाही आहे. झाकण ठेवल्यानंतर जी वाफ तयार होते त्या वाफेवरतीच ही भाजी शिजल्या जाते. बघू शकता काय मस्त भाजी तयार झालेली आहे. तोवर इकडे आपली खीरसुद्धा बनली. ही खीर आहे, रबडी नाही. याला घट्ट करायचं नाही. खीर ही थोडीशी पातळ सैलसरच चांगली लागते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये तांदूळ आहे, ते ठेवल्यानंतर आणखी घट्ट होतं. फ्रेश इलायचीची पावडर टाका, जायफळ खिसून घाला, म्हणजे चव छान येईल. आणि आता ही खीर तुम्ही थंड करून खा किंवा गरम गरम खा, पुरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, मस्तच लागेल. आहे ना अगदी सोपी पद्धत. अगदी चार चमचे तांदूळापासनं आपण किती मोठी खीर बनवली बघू शकता. चला आता ही खीर आपण थंड व्हायला ठेवूयात. परफेक्ट झालेली आहे. याच कन्सिस्टन्सीवर ठेवा, हेच मी तुम्हाला सांगत आहे. याच्यापेक्षा जर जास्त घट्ट कराल तर मग थंड झाल्यानंतर ती खूप जास्त घट्ट होईल, मग ती खीर लागणार नाही, तो एक रबडीचाच प्रकार लागेल. चला आता डाळ आपण याच्यातलं पाणी काढून घेतलं आणि वड्यासाठी ती वाटून घेतली. बघू शकता अर्धी डाळ मिक्सरला दरदरीशी वाटली, अर्धी साबूतच ठेवली आहे. आणि धुतली वगैरे अजिबात नाही, याचे सालं वगैरे काढत नाही बसायचं. साली सगळं डाळ ठेवायची वड्यांमध्ये, खूप छान लागते. हळद घातली, चवीनुसार मीठ घालायचं. अर्धी डाळ आपण थोडीशी वाटून घेतली बरं का, आणि अर्धी आपण तशीच ठेवलेली आहे. म्हणजे जे अख्खे दाणे दिसतात की नाही वड्यांमध्ये, ते खूप भारी दिसतात आणि लागतात सुद्धा मस्त. जी आपण मिरचीची पेस्ट बनवली होती की नाही सुरुवातीला, त्यातलेच एक दोन चमचे मी याच्यामध्ये घातलेली आहे ती पेस्ट. आपण आपल्या चवीनुसार घाला. आता याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट पण घालते, रंग सुंदर येतो आणि थोडासा तिखट चटपटा वडा खायलासुद्धा चांगला लागतो. चला मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून साईडला ठेवलं आहे. भज्यांचं बघूयात. इकडे घेतलं बेसन, एक वाटी बेसन घेतलं. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा एक सिक्रेट इंग्रेडियंट, हो तो म्हणजे तांदूळाची पावडर. तांदूळाची पिठी असते की नाही, ती घाला एक चमचा. भजे खूप मस्त बनतील. ज्यांना बेसन सहन होत नाही त्यांनी थोडं बेसन घ्यायचं, थोडं तांदूळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे भजे पचायलासुद्धा थोडेसे सोपे होतात. तर एक वाटी बेसन होतं, त्याच्यामध्ये दोन चमचे तांदूळाचं पीठ घातलं आहे. भज्यांच्या किंवा पकोड्यांच्या खूप साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्ही जर त्या बघितल्या नसतील तर नक्कीच चॅनलला भेट द्या. तुम्हाला सगळ्याच रेसिपीज आवडतील याचे मला विश्वास आहे, नक्कीच पहा. तर हळद घालून घ्यायची थोडीशी आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. पालक होता माझ्याकडे चिरलेला, तो सुद्धा घातला आहे मी याच्यामध्ये. या भज्यांमध्ये कांदा वगैरे घालायचा नाही आहे, कारण आपण पितृपक्षाची thali पाहतो, त्याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरायचा नसतो. तुम्ही पालक घालू शकता, पत्ताकोबी घालू शकता, मिरची घालू शकता, आलू घालू शकता, हो की नाही.
आता आपण पालक घालून थोडं थोडं पाणी घालून याचं भज्यांचं बॅटर हे बनवून घेऊयात. तर बघू शकता आपलं बॅटर तयार आहे. चला आता भजे करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा वगैरे अजिबात वापरणार नाही आहे. आमच्याकडे पितृपक्षाच्या थालीमध्ये बेकिंग सोडा वगैरे वापरला जात नाही, म्हणून मी नाही घातला आहे. तुम्ही जर घालत असाल तर जरूर घाला. कुरोळी ही आवर्जून तळली जाते. कुरोड्या पण घेऊन घ्यायच्या आहेत. ह्याच्या चिकाच्या कुरोड्या, गव्हाच्या कुरोड्या ज्याला म्हणतात ना, आमच्याकडे त्याला चिकाच्या कुरोड्या म्हणतात, तर ह्यासुद्धा आमच्याकडे तळल्या जातात. एक सांडोळी म्हणून प्रकार असते बघा विदर्भामध्ये. तुम्ही जर विदर्भातले असाल ना तुम्हाला माहिती आहे, पण माझ्याकडे ते नाही आहे म्हणून ह्या आहेत, मी ह्या तळते. नाहीतर मग रव्याचा रव्याची कुरोडी असते. असे बरेचसे प्रकार असतात. तुमच्याकडे जे आहे ते तळा. माझ्याकडे गव्हाच्या कुरवड्या होत्या, म्हणजे चिकाच्या कुरवड्या, त्या मी तळून घेतल्या. चला आता पटकन आपण भजी आणि वडेसुद्धा बनवून घेऊया. तर बॅटर तयार आहे, तेलसुद्धा गरम आहे. पटकन पटकन इथे मी भजे घालून घेते. इथे चमच्यानेच भजे घाला असं काही नाही आहे, सरळ सरळ आपल्या हाताने सुद्धा घालू शकता. ज्याला जसं सोयीचं होतं तसं त्याने करावं. बऱ्याच जणांना हात भरलेले आवडत नाहीत म्हणून ते चमच्याने करतात. तसं काहीच नसते, हाताने करा चमच्याने करा, जसं येत असेल तसं करा, पण भजे आणि वडे जरूर बनवा. वडेसुद्धा तळून घेतले, भजेसुद्धा तळून घेतले. चला आता पटकन नैवेद्याची ताट कसं वाळायचं ते बघायचं. याच्यामध्ये मीठ आवर्जून ठेवायचं, अद्रक ठेवायचा, लिंबाची फोड ठेवायची. आमच्याकडे अद्रक आणि लिंबू हे आवर्जून पितृपक्षाच्या नैवेद्यामध्ये ठेवलं जातं. डावीकडनं मीठ ठेवलं की त्याच्या बाजूला अद्रक आणि लिंबू ठेवायचं, मग त्याच्या बाजूला भजी ठेवायची, भज्यांच्या बाजूला वडा ठेवायचा. माझ्या चॅनलवरती डाळ वडा जो बनवला जातो, काही भागांमध्ये हरभऱ्याच्या डाळीचा वडा बनवला जातो बघा, त्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे. पण आमच्याकडे उडदा मुगाचाच वडा बनवला जातो या नैवेद्यामध्ये, तो त्याची recipe मी आज तुमच्यासोबत शेअर केली. भातावरती वरण घालायचं, साजूक तूप घालायचं, कढी आणि खीर या नैवेद्याच्या ताटामध्ये आवर्जून बनवा. सोबतच वडा, वडा खीर भजा असं म्हटलं जातं. तर हे तुम्ही नक्की बनवा. आजची recipe तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करायला विसरू नका. तुमचं लाईक केल्याने मला खूप जास्त मोटिवेशन मिळते. आजचा व्हिडिओ थोडासा ब्लर्ड आहे, प्लीज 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 सॉरी, पण समजून घ्या.